नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या गोळ्या खायला.
हे?
आता जेवायला बसल्यावर माणूस म्हणतं ना, जेवण करायला या.
त्या का प्रेग्नेंट आहे का? त्याला गोळ्या खायला बोल राहिले तर.
अरे.
बाई, गोळ्या खाणं सोपंच नाही बरं.
घेतलं तिने बी.
घेऊ राहिले ना.
तर सोनूच्या मम्मीला आपण दवाखान्यातून आणलं पाठीमागं.
बाई.
तिला थकवा जाणवत होता ना, तर आता बरं आहे तिचं.
हा.
थोडीशी खाया प्यायची बी काळजी घेतोय.
काय खाय प्यायची काळजी घेऊ राहिले सोनूच बाप्पा तुम्ही?
हे फळं आणले तुला आज.
थांबा, मी त्यांना दाखवते ना का का आणलं तर.
मग काय फॉरेनला जाऊन आणू फळं?
शेवटची गोळी घेऊ दे मला एकदा.
हा. <laughs> अवघडच आहे भाऊ तुझं काम. इतकं काय तोंड वाकडं करायचं बरं?
वाकडंच रे सोनूच बाप्पा, ह्या गोळ्या राहत्या ना, तो वासच लय येतो असा कडसर कडसर. तर अशा गोळ्या या माझ्या.
तर तिनं आत्ता जेवण केलं पोटभर.
हा, आणि गोळ्या घेतल्या.
सर्दी झाली का काय तुला?
सर्दी आहे बरं मला. फळं आणले, फळं आणले, दाखवतेस मी त्यांना फळं, काय फळं आणले. अहो बाया, नुसतंच फळं खाते सोनूस पप्पा.
तर खाय ना मग तू. तुला कोण मना केलं का? तिला दोन नारळ आणले म्या.
दोनच आणले.
चिक्कू बी आणले होते.
हा, आणलेले दोन चार चिक्कू बी आहे, थांबा दाखवते त्याला.
हे खरबूज आणलं, पण खरबूज गरम राहत.
तुम्ही खा, मी एखादी फोड खाईन खरं.
नाही नाही, माझ्यासाठीचं फळ आहे बाय, ते दाखवतो मी यायला. कुठे गेलं कधी?
चाकेले त्याच्या खाली.
हे पा.
अहो, ती घरी पिकलेली
हे एक व्हिडिओ तुम्ही पाहिला असं पाठीमाग, त्याच्यात सोनूज मम्मीनं कच्चच तोडून आणलं होतं पाय.
आत्ताशी पिकली.
तर ते पा कशी पिकली ती, कलर तर पा.
आणलात काढा वर तिला.
पण मला नाही खायचं ना आता.
उद्या सकाळी खा मग. छान पिकली ना?
हो, लयच भारी पिकली.
पिवळी बेटा.
आणि पहिल्याने एक आपण खाल्ली होती ना,
तर ती तुम्ही खाल्ली होती, मी नव्हती खाल्ली.
तर पिकली बी नव्हती चांगली.
कच्चीच होती तो, इतकी गोड लागली होती.
इतकी गोड लागली होती ती.
काय किलो दिले हो चिक्कू?
40च्या अर्धा.
80 रुपये किलो?
हा.
ताई, तुमच्याकडे काय किलो आहे?
हे आमच्या गावात बी भेटते, चिक्कूचा बगीचा आहे.
काय झालं मी सांगते आता त्याला. ते आमचे ते जे चिक्कू आहे ना, एक चिक्कू एवढा राहतो गावात, बगीचा आहे ना त्याचा एवढा हा भारी. आणि कच्चे तोडून देते ते आपल्याला 50 रुपये 40 रुपये किलो.
हा.
आणि घरी आणायचे बिना पावडर बिना गवताचे, तसेच जरी ठेवले ते आणून टोपल्यामध्ये, इतके भारी पिकते आणि इतके गोड आहे. पण ते अजून चालू नाही झाले, आता 8-10 दिवसांनी होईन चालू.
बरोबर आहे.
तर असं आणलं पा सोनूच्या पप्पानं मला.
मग तुला काय खायचं होतं आणखी?
अंगूर,
अंगूर, हा.
स्ट्रॉबेरी,
अजून
ते गुलाबी कलरचं नाही राहत का, चमचन खाते पोरं त्याला असे काढून.
काय ते निवडुंग
निवडुंग नाही, भारी नाव आहे त्याला.
काय म्हणते का त्याला?
डायरगिन फूड, डायरगिनी फूड
हा, डॅरगनी, ड्रॅगन फ्रूट,
फूड हा ते.
ड्रॅगन फ्रूट.
हे बघा मैत्रिणींनो माझ्या, तुम्हाला खरं सांगते मी, मला काही काही शब्द येत नाही ना, तर सोनू बी सोनूच पप्पा बी मला लय हसते. खरं सांगा.
नाही हसलो नाही,
नाही नाही, असं खोटं नाही सांगायचं, खरंच हसते दोघं जण मला. मी काय करणार आहे, मला नाही बोलल्या जात काही काही शब्द.
त्याच्यात तुझी चुकी नाही सोनूची मम्मी, त्या शब्दाची चुकी आहे. त्यानं कशाला एवढं अवघड राव, तुझी चुकी आहे का त्याच्यात?
आता बी मी मजाकच घेते, मला एवढं कळतं, मी एवढी बी येडी नाही.
अगं तो शब्द सोपा असता तर कशाला कोणाला तकलीफ झाली असती ग?
आता मला आंध्रश्रद्धा म्हणता येत नाही ना, त्याला बी हसते, पण मला खरंच नाही म्हणता येत ते.
तर मग आंध्र सदरा जे अंधश्रद्धा आहे ना, त्या शब्दाची चुकी आहे, त्यानं कशाला एवढं अवघड व्हावं? सोपंच नव्हतं राहायला पाहिजे का त्यानं?
पण मला एवढं कळतं, आमचा सोनू माझ्यापेक्षा लहान असून तो सगळे शब्द इंग्लिशचे बोलू शकतो. मी आता 30-32 वर्षात झाली, मी काऊन नाही बोलू शकत? काय प्रॉब्लेम असेल माझ्यात तो?
तुझा प्रॉब्लेमच नाही, त्या शब्दाचाच प्रॉब्लेम आहे ना तो, तुझा नाही ना प्रॉब्लेम. तू का स्वतःला त्रास करून घेती त्या शब्दांमुळं?
तसं नाही होत सोनूचे पप्पा. आता बरेच जण मला भेटते, माझ्या काही फॉलोअर मंडळी मला भेटती, माझ्या मैत्रिणी भेटत्या, तर मला तेव्हा लय अवघड जातं काही काही शब्द बोलायला.
उदाहरणार्थ.
उदाहरणार्थ लय काही काही अवघड शब्द राहते. आता मला शाळेवर आपण गेलो होतो तिथं बी मला बोलता येत नाही.
बर, तर मंडळी हे असे फळं आणले हिला खायला आणि काळजी घेणं चालू आहे. तुला बरं वाटतंय का पण थोडंसं?
थोडं बरं वाटतंय आता.
आता बरी आहे तिची तब्येत, काळजी घेत राहा, आहे का नाही?
हां, काय अर्थ, थोडं बाहेर फिरलं ना तर सर्दी होती, वातावरण खराब असतं असते, कारण कोणाला बी, मलाच नाही, साधारण माणसाला बी सर्दी खोकला आहे.
बरोबर आहे.
तर आता सोनूच्या पप्पाने मला हे दोन नारळ केवढ्याला आणले हे दोन नारळ?
70.
बाई, याच्यासाठी मी म्हणते मला न्याजा म्हणून. अहो सोनूज पप्पा, 25-25 रुपयाला आणि 20 रुपयाला नारळ आहे बाई मम्मीची इथं ये.
हे
100चे 5 नारळ आहे संभाजीनगरला. विचारा त्या ताईंना जे जे संभाजीनगरला राहतं त्याला.
हे ओरिजिनल आहे.
मग का ते का डुप्लिकेट राहते?
हा, मग स्वस्त राहतं ना, त्या गोष्टी डुप्लिकेट राहते, त्या नकली नारळ राहते ते. हे ओरिजिनल आणले मी, ब्रँडेड कंपनीचे, कोकोनट नावाची कंपनी.
ही का?
हा, ओरिजिनल नारळ आहे. तुला मी असं डुप्लिकेट आणत नाही ना खायला.
नाही बाई, मग मम्मी मला काय म्हणते, कधी बी आले की तू ना शिल्लक नारळ घेऊन जा जा इथून, 20 रुपयाला नारळ भेटतो शिवकन्या. आणि हे केवढ्याला दिलं?
30 रुपयाला. हे चेंडूवानीच दिसतं डायरेक्ट आहे ना.
ते नाही राहत का?
हे गरम राहत असतं, याचा गुणधर्म.
<laughs> याचा गुणधर्म गरम आहे. तर याचा गुणधर्म गरम आहे ना, तर आपण सगळे मिळून खाऊ.
हा.
है ना?
काय खाते मग तू आता?
चिक्कू.
खाय मग.
मला चिक्कू लय आवडते बरं.
खाय मग.
मंडळी, मला लहानपणीपासूनच लय चिक्कू आवडते. मी जेव्हा लहान होते ना, तुम्हाला सांगते, माझी मम्मी नारेगावला राहायची आणि मी सरकारी शाळेत जायची. तिथं असं नाला आहे, नाल्याच्या वर एक सरकारी शाळा आहे, त्याच्या बाजू काय?
सरकारी नाही रे. महानगरपालिकेची.
मग सरकारीच झाली ती महानगरपालिका म्हणल्यावर.
बर, सॉरी.
हा, तर त्याच्या बाजूला आहे ना असं बगीचा होता. माझी मम्मी तिथं निंदायला जायची.
हा.
हा, तर आम्ही मग शाळा सुटली की जायचो तिची भाकरी खायला. मग ते झाडाचे चिक्कू तोडायचे, असं मातीत उकरायची आणि ते मातीत ठेवायची आणि 2-3 दिवस झाले की जाऊन पाहिलं की ते पिकायचे.
बाई, जादूच व्हायची आहे ना.
जादू नाही सोनू पप्पा.
मग?
मला हसू येतं, मातीत पिकू घालायची मी त्याला.
त्याला आडी म्हणते, आडी काय म्हणते त्याला?
खरंच मजाक आहे. मजाक नाही सांगत मी, खरंच मी असं केलंय.
तर मग मी बी मजाक नाही सांगत, त्याला आडी म्हणते.
हो का?
आडी घालणं. आम्ही काय करायचो पहिलं ना, आंबे राहायचे ना, त्या आंब्याखाली पुरून ठेवायचो मातीत.
हा, तेच करायचे मी चिक्कूला मग.
तर ते पिकत ते असते, सावलीत पिकू घालायचे फक्त. तिथं ऊन नाही पाहिजे, नाही ती जळते. आडी म्हणते त्याला. काय म्हणते?
आडी.
हा.
बाई, या मंडळी चिक्कू खायला म्हणलेच नाही तुम्हाला मी. सोनू बाप्पाला नाही आवडत.
हा, तर हिचे 3 आणि 3 6 चिक्कू आहे, येऊन खाऊन घ्या.
हा.
तुम्हाला आमच्या गावातले चिक्कू आल्यावर दाखवून तुम्ही म्हणसान तरी काय छान चिक्कू भेटतात तुमच्याकडे म्हणून. एवढे मोठे मोठे चिक्कू राहते गावरान आणि बिना पावडर बिना याच्यात पिकलेले, म्हणजे कच्चेच दे आणायचे आपण, पिकते आपल्या घरी.
बरोबर.
पण मला याचे साल्ट बी आवडतो, कोणी कोणी साल्ट नाही खात.
साल्ट नको खाजून.
नको.
आज स्वच्छ असेल तर धुतले का ते चिक्कू? धुतले का मग ते रस्त्यावर हातगाडीवरचे चिक्कू, त्याच्यावर सगळी धूळ बसली असं आणि साल्ट आवडते तिला.
साल्टाला थोडी थोडी अशी माती बी राहते ना.
हा.
आता बस झाले आता.
खाय ना अजून.
नको बस.
एक नारळ पाणी पिऊन घे, पी.
बाई त्यांना तर नळीच दिली नाही याची.
अरे देवा, गिल्लासात टाकावं मग त्याला.
चाकू आहे का सोनूच पप्पा?
गिल्लाच घे ना पहिला. चाकू कुठे गेला आता?
का बरं इथं? सोनू, तू चिक्कू खायचं असेल तर खाय बाळा.
नाही.
पोरग तर नाहीच म्हणतं बाई कधी बी. अरे खा.
किती निघलं का पाहू दे.
एवढं अर्धा ग्लास निघलं पहा मंडळी. आणि त्याला कत्तई मलाही नाही वाटत.
हे दारूपेक्षा महाग झालं.
आ?
दारूपेक्षा महाग आहे. <laughs> सोन्याला एक दे अजून.
सोनू चाल बेटा.
मला त्यातच ठेव.
चाल चटकन.
तर चला मंडळी.
बाय.
या नारळच पाणी प्यायला. गिल्लाच घे सोनू वरून.
मी त्यातच पितो ना.
गाळून घ्यायचे त्याला. आताच ते मला म्हणले धुवून नाही घेतलं, त्याला गाळून घ्यायला लागन डबल. मला नाव ठेवीन. दे इकडं.
तर चला, धन्यवाद, बाय.